नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Mahesh Jagdale, Ardour Seeds India Private Limited या कंपनीचा प्रतिनिधी. आज आपल्यासोबत सागर दादा, जे कलिंगड क्षेत्रात त्यांचे प्रगतशील शेतकरी म्हणलं तरी जमन, कारण त्यांचं आवडते पीक म्हणलं तर कलिंगड हे पीक आहे. कलिंगड आणि झेंडू. त्यांनी आपल्या आर्डोर सीड्सचा ड्रीम येलो लावलेला, त्याचबरोबर आर्डोर सीड्सचं विजय हे कलिंगड त्यांनी मागच्या वर्षी लावलेलं. त्याच वाहनाबद्दल त्यांच्याकडून जाणून घेऊ मागच्या वर्षीचा अनुभव. तर आज त्यांचेच सहकारी मित्र प्रताप शिंदे हे सागरदादाच्या म्हणण्यावरून त्यांनी ह्या प्लॉटची विजय वाहनाची लागवड केली. त्या प्लॉटचा आज हार्वेस्टिंग आहे, त्याबद्दल जाणून घेऊ. सर्वप्रथम सागरदादा, पहिल्यांदा तुम्ही मागच्या वर्षीचा तुमचा कलिंगडाचा अनुभव सांगा.
मागच्या वर्षी आपण आर्डोर सीडची विजय व्हरायटी लावली होती.
बर.
आपल्याला एकरी 20 टन ॲव्हरेज निघाला होता.
बर, किती बियाणं लावलेलं वगैरे?
आणि बी बॅच पाकिट लावले होते आपण 6 पाकिटं, सर्वसाधारण 6600 बी होता.
6 पाकिट. बर.
आणि हार्वेस्टिंग आपलं झालं होतं 65व्या दिवशी.
बर, 65 दिवसात.
65 दिवसात
सरासरी साईज काय गेली फळाची?
साईज 7.5-8 किलोपर्यंत गेलं होतं.
7.5-8 किलो. मागच्या वेळेस ज्यावेळेस ऑफ सीझन मध्ये कलिंगड केलं त्यावेळेस तुम्हाला दर काय घावला मार्केट?
दर 25 रुपये मार्केटला गावला होता आपल्याला.
बर, एकरी ॲव्हरेज किती निघालं?
ॲव्हरेज निघालं 19,600 टन बरोबर.
19,600, म्हणजे साधारण 20 टन म्हणलं तरी 25 दुनी 50, 5 लाख रुपये हे जे झाले.
हां, 5 लाख रुपये.
आणि 2 नंबरचा माल किती निघाला प्लॉट?
2 नंबरचा 7.5 ते 7 टन निघाला होता माल.
बर, तर या परिवर्गातून ह्या व्हरायटीला कशी पसंती आहे?
ही व्हरायटी एक नंबर आहे. हार्वेस्टिंगला ते काही विषय नाही, कटिंगलाही.
बर.
आणि बाकीचा सीझननुसार ठरलं, ऑल सीझन असू दे नाही तर आपला रेग्युलर, त्याला रोगाला बळी पडणं वगैरे हे काय भानगड नाही आहे कलिंगड्याची.
बर, तुम्ही ही तुमच्या सहकाऱ्यांनी मित्रांनी लावलेले प्रताप शिंदे यांनी ही वाण निवडला, तुम्ही हाच वाण काम निवडायला लावला त्यांना?
हो, कारण आपल्याला ह्या वाहनाचं मागच्या वर्षी केलं होतं आपलं, त्यात ॲव्हरेज पण आपल्याला 20 टन निघालं होतं.
बर. बर.
त्यामुळं शेतकऱ्याची पहिली पसंती विजयच आहे. त्यामुळं कसं आहे, माझ्या एक्सपिरियन्सनुसार ह्यांना म्हणलं ह्यावेळेस लावा.
बर, ह्या प्लॉटला तुम्ही टोटली मार्गदर्शन म्हटलं तर तुमचंच आहे.
हां, 100%.
आम्ही आठवड्याला 10 दिवसाला कधी तर विजिट होते आमची, टोटल मार्गदर्शन तुमचं.
हां,
तर ह्याला पाण्यापासून खतं असेल, फवारणी असेल, ह्याचं नियोजन केलं तर शेतकरी काय म्हणतात ह्या व्हरायटीला?
हो,
जे बर.
व्हरायटी एक नंबर आहे. कटिंगला असेल, साईजला सगळे समान साईज घेते.
बर.
सर्वसाधारण 2 किलोपासून 7 किलोपर्यंत साईज आहे याची.
बर,
हां,
तसं बघायला गेलं तर कलिंगड हे कमी दिवसात निघणार पीक आहे म्हटलं जातं.
कमी दिवसात.
मग ह्या कमी दिवसात शेतकऱ्याला आव्हान काय येतात कलिंगडामध्ये?
आव्हान म्हणजे निसर्ग बदलला तरच प्रॉब्लेम आहे, नाहीतर ह्या विजय व्हरायटीला तसं काय कुठल्याच आव्हानाचा सामना करायला लागत नाही. कारण कलिंगड व्हरायटीला अशी क्वालिटी आहे, बाकीचं कुठल्याच रोगाला बळी पडत नाही बऱ्यापैकी.
तुम्ही आता मागाशी बोलताना तुम्ही विषय काढला 60-20 किंवा 0-52-34 सोडलं नाही प्लॉटला.
नाही, ह्याला नॅचरली ह्याचा कलर आलेला आहे.
बर.
ह्याला 60 20 0 52 34 हे कुठलीच गोष्ट पिकवायसाठी किंवा कलरसाठी कोणती गोष्ट सोडली नाही याला, कारण नॅचरली पिकतंय.
बर. का म्हणून सोडलं नाही, रिझन काय? बर.
हा, नॅचरली पावडरचा विचार केला तर पावडर पण आहे ह्याला, तसं काही विषय नॅचरली ते, त्यामुळे त्याची गरजच लागत नाही.
हा. बर, व्यापारी काय म्हणतात प्लॉटवर आल्यावर व्हरायटी?
व्यापारी काय कलिंगड बघितलं की खुश होऊन जातात.
बर. बर, आणि आपण आपली आर्डोसीची विशाल म्हणून जी व्हरायटी आहे, जी मागच्या वर्षी कंपनीनं ट्रायल म्हणून डेमोला दिली, ती सुद्धा व्हरायटी दणकट आहे. 7-8 किलोपर्यंत साईज जाते फळाची, साधारण 2 किलोपासून.
6-7 पर्यंत गेलतो, अकलूज साईडला प्लॉट दिलता. तर त्या वाहनाबद्दल तुम्हाला काय तुमची उत्सुकता आहे लावण्याची विशाल?
लावण्याची उत्सुकता आहे. आता विशाल व्हरायटी लावायचा विचार आहे.
बर
आता पावसाळी सीझनला विजय चालतंय आपलं, पुढच्या सीझनला आपलं आहे ते विशाल 100% लावायचं आहे आपल्याला.
बर बर. तुमचे सहकारी जे प्राजक्त माने असेल किंवा हे आता प्रताप शेठ आहेत, त्यांनी ही व्हरायटी लावली.
प्रताप शेठ.
साधारण किती एकर मध्ये तुमची इथे विजयची लागवड झाली?
आता चालूला 3 एकरचा प्लॉट आहे आता हार्वेस्टिंगचा.
बर बर. आणि तुमच्या जोडीदारांनी आता मागच्या आठवड्यात बियाणे घेतले, त्यांची किती लागवड?
आता चुलत भावानं लावलेला प्लॉट आहे, आता 1 एकर लावलाय आणि दुसऱ्या भावाचं 20 पाकिटाचं नियोजन आहे.
बर. 20 पाकिटाचं नियोजन.
मल्चिंग हातरुणी झाले, पाकिट पण घेतलेत, 20 पाकिटाचं नियोजन आहे.
बर बर. तर अधिकाधिक शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही ह्या व्हरायटी?
100% विश्वास ठेवून विजय व्हरायटी लावावी एवढंच म्हणणं आहे.
आजचा माल कोणी घेतलाय, कुठल्या व्यापाऱ्याने?
आता केसकर आहेत, केसकर व्यापाऱ्याने घेतलाय.
बर बर. माल कुठं लोडिंग वगैरे होते काय?
लोडिंग आता एक्सपोर्ट बाहेरच.
बर, ओके. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता, ही आहेत सागर दादा, आपले आरडोसीची पहिल्यांदा व्हरायटी लावली होती, त्यांना चांगला अनुभव आलेला होता. त्यामुळे कलिंगडात आवडीचा वाण म्हटलं तर त्यांचा हा आरडोसीचा विजय 1 नंबरची व्हरायटी आहे.
विजय.
तर तुम्हाला ह्या व्हरायटी बियाणे किंवा रोपं पाहिजे नसली तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.